नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरव्या चिंचेची कढी. आता झाडाला हिरव्या चिंचा लागलेल्या आहेत. प्लीज त्या चिंचा तोडा किंवा विकत घ्या आणि कढी बनवा. तुम्ही या कढीच्या नक्कीच प्रेमात पडाल. कढी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चिंचेला उकळून घेणार आहोत. त्यासाठी घ्यायचं 1 ग्लास पाणी आणि त्यामध्ये घालायच्या चिंचा. चिंचेला स्वच्छ धुवून घ्यायचं. 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायच्या. 5 मिनिटं झालेले आहेत. आपण बघू चिंचा शिजल्या आहेत की नाही. चिंचा शिजलेल्या आहेत. आपण चिंचा उकळायला जे पाणी घेतलं होतं ते सगळं पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये दुसरं पाणी घालायचं. मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. त्यानंतर हातानेच कुस्करून याचा पूर्ण गर काढून घ्यायचा. त्यानंतर याला चाळणीने गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर यात घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. मी इथे 1 कांदा घेतलेला आहे. त्यानंतर घालायची थोडी हळद, तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता फोडणीसाठी घ्यायचं थोडं तेल. तेल गरम झालं की यात घालायची मोहरी, थोडं जिरं, 5-6 मेथीचे दाणे, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि चिंचेचं पाणी. त्यानंतर घालायचा गूळ आणि 2 ते 3 उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. कढीला 2-3 उकळी आलेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. आपली कढी तयार आहे.